नमस्कार मित्रांनो, हा पण एक कुतूहलाचा म्हणजे इंटरेस्टिंग विषय आलेला आहे की स्त्रियांना कोणत्या पोझिशनमध्ये सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी केल्यानंतर त्यांना जास्त ऑर्गॅझम मिळतं, त्याच्यातून आनंद मिळतो. या विषयावर आपण आज ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने दिवस रात्र मेहनत करून तुमच्यासाठी हे व्हिडिओ शृंखला तयार करत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मराठी मित्रांना नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, माझा आजचा जो विषय आहे की स्त्रियांना कोणत्या पोझिशनमध्ये केलेलं चांगलं आवडतं आणि त्यांना कोणत्या पोझिशनमधून जास्त आनंद घेता येतो. जर तुम्ही सायंटिफिक स्टडीद्वारा जर मला विचारलं तर नाईंटी नाईन पर्सेंट जे लोकं असतात ते मिशनरी पोझिशनमध्ये जास्त सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतात आणि त्यामुळं ते ॲक्टिव्हिटी एकदम त्याच्यामध्ये कंटाळा येतो आपल्या पार्टनरला पण आणि आपल्याला पण, की फक्त ती खाली स्त्री झोपलेली असते पॅसिव्ह, तुम्ही ॲक्टिव्ह असता, तुम्ही स्ट्रोकिंग करता, तुम्ही तुमचे इजॅक्युलेशन करता, त्याच्यातून आनंद घेता, तुम्हाला ऑर्गॅझम मिळतं, पण तुमच्या पार्टनरला त्याच्यातून ऑर्गॅझम मिळत नाही, याचा तुम्ही केव्हा विचार पण करत नाही. पण मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की जेव्हा केव्हा वैवाहिक जीवनामध्ये जर तुम्हाला सेक्च्युअल आनंद पाहिजे असेल तर जितकं आनंद तुम्ही पार्टनरला देसाल, जितका आनंद तिच्या चेहऱ्यावर बघणार तितकं तृप्त तुम्हाला वाटतं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की नेहमी तुमच्या जागा, तुमच्या पोझिशन्स याच्यामध्ये बदलाव करा, जेणेकरून आपलं आयुष्य, लैंगिक आयुष्य हे मजबूत आणि टिकाऊ पण राहू शकतं. तर आता भाग राहिला की स्त्रियांना कोणत्या पोझिशनमध्ये चांगलं वाटतं, तर मी तुम्हाला सांगेल की ज्या पोझिशनमध्ये डीप पेनिट्रेशन होतं, त्यांच्या जी स्पॉटला स्टिम्युलेशन होतं, त्याच्यानंतर त्यांच्या क्लायटोरिसला जास्त घर्षण होतं किंवा त्यांच्या बार्थोलिन ग्लँडला जास्त स्टिम्युलेशन मिळतं, त्या पोझिशनमध्ये स्त्रियांना चांगलं वाटतं. तर यासाठी सगळ्यात चांगली पोझिशन कोणती आहे, तर नंबर वनवर ठेवेल मी की डॉगी पोझिशन. डॉगी पोझिशन त्यांना खूप डीप पेनिट्रेशन फील करतं. आपला जो पेनिसचा जो आपला हे असतं सेन्सेशन किंवा फिलिंग, हे त्यांना डीप जाणवतं आणि त्याच्यामुळे ते खूप त्यांना आनंद मिळतो आणि त्यांना ऑर्गॅझम पण मिळतो. आणि जेव्हा तुम्ही डॉगी पोझिशनमध्ये स्ट्रोकिंग करता तेव्हा प्रत्येक स्ट्रोकला त्यांच्या क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेशन भेटतं आणि त्याच्यामुळे पण त्यांना ऑर्गॅझम, त्यांना आनंद मिळतो. दुसरी पोझिशन जर मला विचारली तर female on top position. Female on top पोझिशनबद्दल जर तुम्ही मला विचारलं तर बऱ्याच स्त्रिया ह्या ॲक्टिव्ह नसतात, थोडा पॅसिव्ह असतात, त्या पॅसिव्ह मोडमध्ये असतात, म्हणून ते जास्त ॲक्टिव्ह पार्टिसिपेट करत नाहीत. पण खरोखर जर तुमच्या पार्टनरनी पार्टिसिपेट आपल्या कामकिर्दीमध्ये घेतलं तर मला वाटतं फिमेल ऑन टॉप पोझिशनमध्ये पण खूप डीप पेनिट्रेशन होतं आणि तिला जिथं वाटतं घर्षण करायचं ती तसंच घर्षण करून घेते आणि तिला जिथं आनंद भेटतो त्याप्रमाणे तिची मुवमेंट असते, त्याच्यामुळं पण तिला आनंद मिळण्यासाठी नक्कीच फिमेल ऑन टॉप पोझिशन ही पण पोझिशन चांगली तिला आनंद देऊ शकते. त्या दोन पोझिशन तुम्ही जर ट्राय केल्या नसतील नक्कीच आजपासून ट्राय करून बघा आणि त्याचे काय तुम्हाला रिझल्ट मिळाले ते नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा.
नक्कीच तुम्हाला त्याच्यातून आनंद मिळेल, तुम्हाला पण आणि तुमच्या पार्टनरला पण, हे माझी शाश्वती आहे. तरी मित्रांनो ट्राय करून बघा. धन्यवाद.